पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसे असे.
कैसे असे.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिते तो योग.
म्हणून साधिते तो योग.
राज्य साधनाची लगबग.
राज्य साधनाची लगबग.
कैसे केली.
कैसी केली.
याहुनी करावे विशेष.
याहुनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरे आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांचे आठवावे.
शिवरायांचे आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
यहलोकी परलोकी उरावे.
यहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनासी आधारू.
बहुत जनासी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम. आज छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा बलिदान मास चालू होऊन आज तिसरा दिवस आहे. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन शुद्ध अमावस्या असं तीस दिवस चालणारा हा बलिदान मास संभाजी महाराजांना जे अत्याचार करून औरंगेनं हालहाल करून मारलेला आहे, आमच्या धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी संभाजी महाराजांना जे बलिदान दिले ते स्मरून आम्ही पूर्ण महिना एक सुतक महिना म्हणून पाळतो. मग पकडल्या गेल्या क्षणापासून अतिक्रूर पाशवी छळ करणाऱ्या श्री संभाजी महाराजांना रोज एक एक अवयव तोडत होते. रोज अंगाची साल काढून शेवटी फाल्गुन अमावस्येच्या म्हणजेच श्री संभाजी महाराज दररोज मृत्यूच्या दिशेने बलिदानाच्या मार्गावर पूर्ण महिनाभर रोज रोजच अतिदाह अतिदाह रक्तपर्यंत चालत होते. म्हणून फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून ते फाल्गुन अमावस्येपर्यंत सामाजिक, कौटुंबिक आणि अ, राज राज्यस्तर संपूर्ण महिनाभर प्रत्येक दिवस श्रद्धांजली वाहून धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. आणि हे बलिदान मास पाळणं प्रत्येक हिंदूचे आद्य धर्म कर्तव्यच आहे, राष्ट्र कर्तव्यच आहे. बलिदान मास कसा पाळायचा तर पूर्ण महिनाभर आपली आवडती वस्तू अ, म्हणजे आपले केस, अ, चप्पल, परत गोड पदार्थ खाणं, म्हणजे अ, व्यसन वगैरे सोडणं, तंबाखू न खाणे, दारू वगैरे न पिणं, असे जे काही वाईट प्रवृत्तीचे गुण आहेत, जे आवडते गुण आहेत, असे सगळे त्याग करून पूर्ण महिनाभर आपण महाराजांना एक अ, छोटीशी एक आदरांजली देण्याचा प्रयत्न करतो. अ, प्रत्येक हिंदूनं बलिदान मास पाळावा आणि दररोज संध्याकाळी छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या मूर्तीपाशी अ, दररोज दहा मिनटं श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांना उपस्थित राहावे. आमुष्याच्या अ, दिवशी आपल्या वैराग आणि वैराग भागामधनं मुखपदयात्रेचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये छत्रपती श्री संभाजी महाराज आणि कवी कलेश यांची न निघलेली अंत्ययात्रा म्हणजेच मुखपदयात्रा ही अ, योज करण्यात योजली आहे. तर सर्व हिंदूंनी जास्तीत जास्त संख्येने यावे आणि प्रत्येक हिंदूनं बलिदान मास ब- बलिदान मास पाळावा.
किती जणांनी मुंडन केले?
आणि आज आज आमच्या इथे बावन्न जणांचं मुंडन झालेलं आहे. रातंजन, अ, हत्तीज, घाणेगाव आणि अ, काय आपलं लाडोळे असे एक पाच ते सहा गावात दोनशे सत्तर जणांना आत्तापर्यंत मुंडन केलेलं आहे. जय श्रीराम.